नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांची जाहिरात आलेली आहे. एकशे एकोणऐंशी पदांसाठी ही जाहिरात आहे. पाच वेगवेगळी पदे यामध्ये आहे. अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असा आहे. यासाठी फीस जी आहे ती हजार रुपये खुल्या प्रवर्गासाठी तर नऊशे मागासवर्गीयांसाठी आहे. पहिलं पद आहे विधी सहाय्यक, ज्यामध्ये ज्याची एकूण तीन पदे आहेत. एस फिफ्टीनचं सॅलरी याला आहे. यासाठी लॉची पदवी आणि गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेटचा धर्मदाय संघटनेच्या कामाशी संबंधित तीन वर्षांचा अनुभव असणारा उमेदवार त्यांना पाहिजे आहे. लघु लेखक उच्च श्रेणी गट ब दोनच पदे आहेत यामध्ये. एस सिक्स्टीनचं सॅलरी याला आहे. यामध्ये माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि लघुलेखन लेखनाचा वेग one twenty words per minute आणि नॉर्मल आपले English typing forty words per minute, Marathi thirty words per minute हे तीन सर्टिफिकेट इथे अपेक्षित आहेत. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याच्या बावीस जागा आहेत. यामध्ये पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि लघुलेखन hundred words per minute, English typing forty words per minute, Marathi thirty words per minute असे तिन्ही सर्टिफिकेट इथे आवश्यक असणार आहे. यापैकी निरीक्षक हे जे पद आहे याच्या टोटल एकशे एकवीस म्हणजे चांगल्या जागा आहेत. याला सॅलरी देखील एस थर्टीनचं आहे, म्हणजे पस्तीस चारशे याचं बेसिक असणार आहे. यामध्ये टोटल एकशे एकवीस पदे आहेत. यापैकी अकरा ओपन मेलसाठी तर अकरा ओपन फिमेलसाठी आहे. बाकी जागा रिझर्व आहेत, त्या आपण बघू शकता कशा कशा आहेत. तसेच यासाठी जी पात्रता आहे, कोणत्याही पदवी कोणतीही पदवी असणारा व्यक्ती ह्या पदासाठी अप्लाय करू शकतो. बाकी इतर कुठलीही कंडिशन यासाठी नाही. वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे हे गट कचं आहे, एकतीस पदे आहेत. एस आठचं सॅलरी याला आहे. यासाठी पात्रता कोणतीही पदवी आणि English forty words per minute, Marathi thirty words per minute हे सर् दोन सर्टिफिकेट इथे लागणार आहे. म्हणजे तीन पदांसाठी टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. त्यातील निरीक्षक हे जे पद आहे यासाठी कुठल्याही तीन पदांसाठी टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे. निरीक्षक या पदासाठी कुठल्याही टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही. तसेच कोणतीही पदवीधारक या पदासाठी अप्लाय करू शकतो. वया वयाबद्दल आपण इथे बघू. विधी विधी सहाय्यक हे जे पद आहे यासाठी अडोतीस ओपन कॅटेगरी आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस अशी वयाची अट आहे. ही सेम वयाची अट सगळ्याच पदांसाठी आहे. म्हणजे निरीक्ष निरीक्षक वरिष्ठ लिपिक यासाठी देखील किमान वय अठरा, मॅक्झिमम अठरा ओपन, अडोतीस ओपन कॅटेगरीसाठी आणि त्रेचाळीस कॅटेगरीवाल्यांसाठी. बाकी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये आहात, ज्या प्रवर्गातून तुम्ही अप्लाय करताय त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. ओपन फिमेलसाठी कुठल्याही ओपन फिमेलसाठी कुठल्याही प्रकारच्या सर्टिफिकेटची गरज नाही. एस सी एस टी ज्या पदातून तुम्ही दावा करू इच्छिता त्या पदाचं सर्टिफिकेट तुमच्याकडं असणे आवश्यक आहे.
जे ह्या पदासाठी इच्छुक आहेत ते नक्कीच अप्लाय करू शकता. धन्यवाद.